एका केंद्रीय मंत्र्याने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध अवमानकारक असा उद्गार काढला होता. त्यामुळं ते केंद्रीय मंत्री जेवत होता तर पोलिसांनी त्याला उचललं, उचल बांगडी केली. त्या मंत्र्याचं नाव आहे नारायण राणे आणि मुख्यमंत्र्यांचं नाव उद्धव ठाकरे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा अपमान, अवमान हा कोणीही सहन करू नयेच. आता या प्रसंगाची आठवण का आली? जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईविरुद्ध बोलण्याची भाषा केली तर ती वळवळणारी जीभ आम्ही छाटू. आम्ही 96 कोळी मराठे आहोत. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शिकवलेलं हे कळतं, अशा शब्दामध्ये नितेश राणे यांनी भाषा वापरलेली आहे. आता नितेश राणे यांनी हे एक समजून घ्यायला पाहिजे की उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध तुम्ही अशा पद्धतीची भाषा बोलू शकता, कारण की तुम्ही सगळेजण राजकारणी आहात, सत्तांधाने तुम्हाला घेरलेला आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हे कुठल्याही सत्तेचा मार्ग पत्करत नाहीयेत, त्या मार्गावर त्यांना जायचंच नाहीये. आणि त्यांनी जी काही भाषा वापरलेली आहे, जी काही पोटातली आग त्यांच्या ओठावर जी आलेली आहे, तो जर गुन्हा घडला असेल तर त्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने कारवाई केली पाहिजे. ती कारवाई करायची हिंमत का होत नाहीये? आणि दुसरं म्हणजे सरकार म्हणून आपलाच मंत्री हा जर जीभ छाटण्याची भाषा करत असेल तर त्याच्या विरुद्ध देखील गुन्हा का दाखल केला जात नाही? हा प्रश्न सर्वसामान्य माणसांना पडलेला. आणि मग आता जरांगे पाटील आता ऐन गणेशोत्सवामध्ये मुंबईला निघालेले आहेत, त्यांनी आपली वेळ बदलली पाहिजे असं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आज ते उपमुख्यमंत्री झालेले आहे, डेडिकेटेड कॉमन मॅन झालेले आहेत ते. मग आता देवेंद्र फडणवीस यांनी काय केलेलं आहे, अतिशय अचूकपणे म्हणजे त्यांची जी कूटनीती आहे त्या कूटनीतीनुसार हे जरांगे पाटील यांच्या वादळाचं आव्हान रोखण्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांना ते विधान करायला भाग पाडलेला आहे. मुळातच जरांगे पाटील यांची उद्वेगाची भाषा असेल, त्यांना मिळणारा प्रतिसाद असेल कोट्यवधी मराठ्यांचा, याला जबाबदार कोण आहे?
त्यांची मागणी काय आहे, कायद्यामध्ये किती बसते वगैरे ते तो भाग सोडा, परंतु त्यांची जी काही भावना झालेली आहे, त्यांच्या डोक्यामध्ये जी क्रांती करायचं जे काही चाललेलं आहे, याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार तत्कालीन उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विद्यमान उपमुख्यमंत्री हे जबाबदार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे जबाबदार आहेत. सरकार म्हणून तिथं तुम्ही बसलेला आहात. मग ज्या वेळेला या ओबीसी मधूनच आरक्षण द्या ही मागणी त्यांनी रेटली, त्यावेळेला त्यांना हाताळायचं कसं? जरांगे पाटील यांच्या म्हणण्याचा आधार लक्षात घेऊन कायद्यामध्ये बसून आपण काय काय करू शकतो, कशा प्रकारे करू शकतो, हे नीट संवाद साधून जर त्याच्यातून मार्ग काढला असता तर ही वेळ आलेली नसती. म्हणजे तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची होती, तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवायची होती आणि आता तुम्हाला काय, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या. म्हणजे महायुतीचं आधीचं एकनाथ शिंदेचं सरकार आणि आता फडणवीसांचं सरकार हे साफ चुकलेलं आहे हे आंदोलन हाताळण्यामध्ये. आणि त्याचा दोष कुणाला दिला जातोय? त्या एकट्या जरांगे पाटील यांना दिला जातोय. आणि तो का कसा चुकीचा आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो. काल आपण चर्चा केलेली की सगळे राजकारणी, जाणते लोक, नेते शरद पवार असतील, बाकीचे सगळे नेते असतील, यांनी काय की संघर्ष होतोय, रस्त्यावर होतोय, जातीपातीमध्ये भांडणं लागतात आहे, ओबीसी मराठा वगैरे ते सगळं होत आहे, आपली राजकीय पोळी भाजून घ्या. मग आता मुख्यमंत्री म्हणून जे विराजमान झालेले आहेत, प्रचंड बहुमताने विराजमान झालेले आहेत, 132 आमदार त्यांनी आपल्या एका पक्षाचे निवडून आणलेले. मग ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये 29 ऑगस्ट 2023ला तो लाठीमार झाला, हरिपाठ करणाऱ्या बाया बापडांच्या डोक्यावर पोलिसांच्या लाठ्या बरसल्या, ती घटना घडली. त्या घटनेमध्ये हे जे काही जबाबदारी त्या घटनेची, ती गृहमंत्री म्हणून कुणाची होती? ती देवेंद्र फडणवीस यांची होती. मग तुम्ही सरकार म्हणून तिथं बसलेला आहात, मग तुमचं काम काय होतं? तुम्ही तत्क्षणी, म्हणजे जालन्याला जसं तुम्हाला शासन आपल्या दारी म्हणून मिरवायचं होतं, मग जर आपले पोलीस चुकले असतील तर तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये येऊन त्या गावकऱ्यांची माफी मागायला पाहिजे होती. नंतर खूप उद्रेक माजल्यानंतर तुम्ही तात्पुरती ती दिलगिरी जरूर व्यक्त केली, पण तेव्हा उशीर झाला होता. म्हणजे पहिली चूक तिथं झालेली आहे हे जरांगे पाटील यांचं आंदोलन हाताळण्यामध्ये. मग तिथून काय आलं? तिथून तुम्ही वेळ काढला. अनेकदा मराठवाड्यामध्ये असं तुम्ही येऊन गेलात पण तिकडं फिरकला नाही. फिरकला तुम्ही कुठं? नागपूरला गेलात. तिथं ओबीसी मेळाव्यामध्ये एक वाक्य दणदणीत फेकून टाकलं की ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहेत म्हणून. असायला पाहिजे ना, नसायला कोण म्हणतोय? परंतु फक्त मतांचा गोळा आपल्याला पाहिजे. आणि मग हे जे गरजवंत मागणी करत आहेत त्यांना डिवचण्यासाठी असं का बोलले तुम्ही? आणि मग छगन भुजबळांची नेमणूक केली. मग छगन भुजबळ हे तालेवारपणे बोलत सुटले, त्यांना पुढं केलं, ही दुसरी चूक केली. आणि मग त्या छगन भुजबळांवर अगदी अमित शहा यांचं इतकं प्रेम बसलं की अजित पवारांची इच्छा नसताना त्यांना पुन्हा एकदा मंत्री केलं. आधी त्यांना नाकारलं होतं दुसऱ्या सरकारमध्ये, मग ते नाराज झाले होते छगन भुजबळ. मग तेच म्हटले मी भाजपमध्ये जातो, मला तुम्ही राज्यसभा दिली नाही, मला दिल्लीला पाठवलं नाही, मला अमुक नाही, आणि मला लोकसभेला तिकीट देत होते, वरच्यांची इच्छा होती परंतु तुम्ही ते दिलं नाही वगैरे वगैरे, ते सगळं बोलून झालं. मग ते छगन भुजबळांना यासाठीच घेतलं की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जरांगे पाटील पुन्हा एकदा आपली शक्ती दाखवून देऊ शकतात. मग अशा वेळेला करायचं काय? अशा वेळेला करायचं काय? तर मग छगन भुजबळ आहेतच, मग बाकीचे अजून उपनेते भरपूर निर्माण केले गेलेले आहेत, ते बोलतच आहेत. हे सगळं ही दुसरी चूक. तिसरी चूक काय केली की ज्या वेळेला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काम बघत होते त्यावेळेला ज्या वेळेला पत्रकार प्रसार माध्यमे विचारायची देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री म्हणून की तुम्ही सांगा की आरक्षणाचं काय, या मागणीबद्दल काय, त्यावेळेला फडणवीस काय म्हणायचे की हे सगळं कोण बघतंय? मुख्यमंत्री बघत आहेत. म्हणजे मुख्यमंत्री बघत आहेत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर ते ढकलून द्यायचे, पासिंग the टाक. आणि मग ज्या वेळेला वर्षा बंगल्यावर बैठका होत होत्या, हे आज जसं आव्हान उभं आहे गर्दी ते वादळ घोंगावणार मुंबईवर, तसंच त्यावेळेला होतं. मोर्चा निघालेला होता मुंबईकडं, वाशीला ते अडवला.
तोपर्यंत एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली जाहीरपणे सभेमध्ये, दसरा मेळाव्यामध्ये. मग त्याच्यानंतर हे झालेलं. मग तिथं त्यांनी तिथं ज्या बैठका घेतल्या होत्या तिथं येण्यापूर्वी, त्या बैठकांमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित नव्हते, ऑनलाईन नव्हते, ऑफलाईन तर नव्हतेच नव्हते. मग एकनाथ शिंदे तुम्ही बघा. मग एकनाथ शिंदे यांनी पाहिलं, काय पाहिलं त्यांनी? म्हणजे ही तिसरी चूक झाली. चौथी चूक काय केली? एकनाथ शिंदे यांनी ठरवलं की हैदराबाद गॅझेट आहे, जरांगे पाटील यांच्या बरोबर आपण गेले अनेकदा अनेक वेळेला चर्चा केलेली आहे, त्यांची ती शिवबा संघटना, त्यांनी मराठवाड्यातील मराठ्यांच्या संदर्भात काय हैदराबाद गॅझेटमध्ये म्हटलेलं आहे, पूर्वी काय परिस्थिती होती, तेलंगणामध्ये काय, हे सगळे दाखले पाहून त्यांनी एक सचिवावर काम देखील सोपवलं होतं. मग ते पुढे न्यायचं आहे आणि हे आंदोलन आता मोठं झालेलं आहे आणि आपण आता मुख्यमंत्री आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही हाताळा. मग त्यांनी ते हाताळायला सुरुवात केली आणि मग अध्यादेश काढला. अध्यादेश असा सरसकट सगळे सोयरे वगैरे असे सगळे शब्द त्याच्यामध्ये टाकून तो काढला. मग त्याला पुन्हा बाहेर जो ज्या पद्धतीने विरोध, त्याची धार चढवण्यात आली आणि मग ते अध्यादेश कसा चुकीचा आहे, कारण की तो अध्यादेश मग त्याच्यावर हरकती म्हणजे 6 ते 8 लाख हरकती आलेल्या आहेत. त्या हरकतींचा निपटारा करण्यासाठी अनेक वेळ लागणार आहे. दोन आधी सांगितलं होतं, काय सांगितलं, हे चुका सांगतो मी सरकारच्या. सरकारने कसं चुकीच्या पद्धतीने हाताळलेलं आहे आणि अंगाशी आता आलेलं आहे, म्हणून आता काय याच्यावरून शिवी दिली, त्याच्यावरून गेली, हे ह्या बाजूला नेलं जातं. एवढी एवढी वेळ रडण्याची का आलेली आहे? याचं कारण की सरकार म्हणून आपण ना करते ठरलेलं आहे. आपण फक्त निवडणुकांचं राजकारण करायचं, मतांची बेगमी करायची, मग तिथं चूक झालेली आहे. मग ते जे 6 लाख 8 लाख, मग त्याचा निपटारा, मग सांगितलं की आम्ही 3 महिन्याची वेळ देतो, 3 महिन्यात करू. मग जरांगे पाटील यांना सांगायचं की बघा आता आपण ते करू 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 करू, किती महिने झाले, काय झालं त्या अध्यादेशाचं? तो निकालात निघाला. कारण की 6 महिन्याच्या आत जर ते सगळं सोपस्कार पार पाडले असते तर त्याला राज्यपालाची सही होऊन तो कायदा तयार झाला असता. ते केलं का? एकतर दिलं का? पहिली गोष्ट, जर ते बसत नव्हतं तर ते दिलं का? फक्त ते गाजर दाखवण्याचं काम केलं.
ती गाजराची पुंगी वाजलीच नाही. त्याच्यामुळं गरजवंत मराठे हे सरकार किंवा हे सगळे राजकारणी आपल्या मुळावर उठलेले आहे, यांना फक्त राजकारण करायचं आहे हे लक्षात आल्यानंतर चीड निर्माण होत गेलेली आणि ती चीड बोलतीये. कुणा वैयक्तिकदृष्ट्या कुणाच्याही याबद्दल कुणीही उच्चार करू नये वाईट, त्याचं कुणी समर्थन करणार नाही. मग आता ती चूक केली म्हणजे ते अध्यादेशाचं वगैरे ते सगळं दाखवून ही चूक केली. त्याच्यानंतर काय केलं, संदीप शिंदे समिती नेमली. चांगली गोष्ट झाली की ज्यांचे कुणबी दाखले देण्यात यावेत. मग त्यासाठी शोध सुरू झाला. मोडी, उर्दू या भाषांमध्ये काय लिहिलं ते वाचण्यासाठी वगैरे. मग आता आम्ही ही फौज ठेवलेली आहे, ती फौज ठेवलेली आहे, ते काम सुरू झालं. जसं पुन्हा विधानसभेमध्ये सत्ता आली पुन्हा जोरात, त्यावेळेला शिंदे समितीचं कार्यालयच हटवलं होतं. ज्या वेळेला मागणी झाली पुन्हा मग त्यांना ते कार्यालय देण्यात आलं. मग मुदतवाढ देतोय, मुदतवाढ आम्ही देतोय, मुदतवाढ आम्ही देतोय. मग आता ज्या वेळेला मोर्चा निघणारच आहे असं लक्षात आल्यानंतर मग संदीप शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यात अलीकडच्या काळामध्ये आली. मग या जरांगे पाटील तुम्हाला काय म्हणायचं आहे ते म्हणा. मग तेव्हा मधला हा जो वेळ घालवण्याचा जो प्रकार आहे, पुढं पुढं ढकलण्याचा जो प्रकार आहे, त्यामुळं आलेला आहे. मग आता 58 लाख नोंदी मिळाल्या, मग त्याच्यातून किती जणांना दिलंय, काय दिलंय, हे सगळं केलेलं आहे. म्हणजे फक्त वेळ घालवणे एवढंच केलेलं आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं होतं की जे 13-14 हजार गुन्हे आंदोलकांवर जे दाखल करण्यात आलेले आहेत ते आम्ही मागे घेऊ, असं किती वेळेला सांगितलं. फडणवीसांनी सांगितलं, एकनाथ शिंदेंनी सांगितलं, अजित पवारांनी सांगितलं. काय केलं त्याच्यामध्ये? अर्थात जाळपोळ वगैरे अगदी जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते कधीच कुणी कोणाला माफ करणार नाही, हा भाग वेगळा. परंतु हे गुन्हे करायला भाग पाडलं कुणी? बीड जिल्ह्यामध्ये हे कुणी वातावरण पेटवलं होतं? कुणी गुंडांच्या टोळ्या पोचल्या होत्या? कुणी जातीयवाद आणला होता? त्या गुन्ह्याच्या संदर्भात बोलताना त्याचे विशिष्ट काही भूमिका नाही. उलट असं म्हणायचं आंतरवाली सराटीवर जे काही लाठीमार करण्यात आला होता त्यावेळेला पोलिसांवरच दगडफेक झाली होती. मग तिथं त्या उपोषणकर्त्या त्यांच्या मुलाला, जो जरांगे पाटलाला बळजबरी उचलून नेण्याचा ज्या वेळेला प्रयत्न झाला त्यावेळेला तो विरोध झाला होता.
हे सगळं म्हणजे हे नीट हाताळता आलेलं नाहीये आणि त्याचं खापर कोणावर फोडलं जात आहे? ते जरांगे पाटलांवर फोडलं जातं. मग आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतले घ्या, भारतीय जनता पार्टीतले घ्या, कुठल्याही पक्षातले घ्या, मराठा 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 मराठा, आपल्याला निवडून ते यायचं. आता हे जे उपसमितीचे नेमलेत ना राधाकृष्ण विखे पाटील, तिकडे अहिल्यानगर लोणीला, लोणीहून इकडं जरांगे पाटला लोणी लावायला आले होते. का आले होते? आणि ते विरोधी पक्ष नेते असताना तर ते म्हटले होते की आपण ओबीसी मधून देऊ. हे जे राजकारण आहे ना, हे चूक आहे या सरकारची. त्याला शरद पवारांची फूस आहे, आमकेची फूस आहे हे म्हणणं सोपं आहे. त्यांची असेल तर ते पाहतील त्यांचं काय राजकारण आहे. त्याच्याविषयी आपण बोललेलो स्पष्टपणे. हे याला कुणीच अपवाद नाहीये. हे फक्त आपलं भांडणं लावून द्यायचे जाती जातीच्या नावावर. आणि मग जरांगे आता तुम्ही काय करताय? नोमानीला बरोबर घेताय का आंबेडकरांना बरोबर घेताय काय? मग त्याला बटेंगे तो कटेंगे. हे कोण काय, हे राजकारण काय? आणि हे कारणीभूत आहे. हा जो मोर्चा आता निघणार आहे, आता संध्याकाळपर्यंत काय होऊ शकतं हे काही सांगता येणार नाही. हे याला जबाबदार कोण आहे? हे इथं ते आंदोलन हाताळण्यामध्ये तुम्ही चुकलेला आहात. या सगळ्या गोष्टीचा विचार केला. पुन्हा आता तुम्ही संदीप शिंदे समिती नेमली, तसं गॅझेटचं जे हैदराबाद गॅझेटरचा जे उल्लेख केला, मग ते शंभूराज देसाई असतील. मग आता काय करू आपण, ते 11 जणांचं शिष्टमंडळ कुठं पाठवायचं आहे? हैदराबादला पाठवायचं आहे. ते काय गॅझेट त्याचा अभ्यास करायचा आहे. अरे इतके वर्ष झाले तुम्हाला, इतकं मोठं सरकार आहे, इतकी कायदेशीर तज्ञांची फौज आहे, एवढे मोठे उच्च पदस्थ IAS officer आहेत, तुम्ही त्यांना ते अँटी चेंबरमध्ये घेऊन ते सगळं सांगत असताना कोणते कामं करायचे कोणते नाही करायचे, लोकांसमोर काय बोलायचंय, तुम्हाला परदेशात जायचंय काय मजा करायला, जा तुम्ही, तुम्हाला रजा पाहिजे का, घ्या तुम्ही, पण आपलं एवढं काम करून जा अँटी चेंबर मधलं, लोकांना मरू द्या, असे खोटे आश्वासनं देत राहा, वेळ काढत राहा, आम्ही पण काढत राहतो वेळ. हे उद्योग केलेले आहेत आणि इथं त्याच्यामुळं हे सगळे ऐक्य वाढलेलं आहे. कायद्याचं ज्ञान म्हणजे सृजन काय सभ्यन बोल कसे बोलावेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा कसा हे करावं, हे उपदेशाचे डोस पाजणं सोपं आहे हो. तुमचं राजकारण झालेलं आहे, पण जीव गेलेला आहे तो गरिबांचा चाललेला आहे. आणि याच बाबतीत नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत.
आश्वासनं द्यायचे. आता ते जे लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, काय झालं ते लाडकी बहीण? 10 लाख कोटींचं कर्ज वाढलेलं आहे. आम्ही तरी म्हणतात ते अर्थमंत्री, आता आम्ही ते व्यवस्थित हे करू, व्यवस्थित हे करू. अहो ती लाडका भाऊ, ते एकनाथ शिंदे यांनी ते लाडका भाऊ एक आणलं होतं, ते बंद केलंय काल परवा. ते 1.5 लाख पोरं जे आहेत ते आता रस्त्यावर उतरले. नागपूरलाच मोठं काल आंदोलन झालेलं आहे. हे आश्वासनं द्यायचे फक्त. आणि अशा खोट्या खोटारड्यापणाने तुम्ही सरकार म्हणून बेजबाबदारपणे जे वागलेला आहात, राजकारणी म्हणून, तर मग काय राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, सगळं क्षम्य आहे. आमची राजकीय अपरिहार्यता म्हणून आम्ही ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले चक्की फिशिंग अँड फिशिंग, त्यांना आम्ही अर्थमंत्री करू शकतो. राजकीय अपरिहार्यता आहे. गुंड, दाऊद बरोबरचे गुंड, आम्हीच SIT नेमली तरी घ्या आमच्याकडं, कारण की आम्हाला नाशिक महानगरपालिका निवड, त्याच्यामध्ये एकट्याच्या बळावर यायचंय, आम्हाला स्वबळावर यायचंय, स्वबळावर. आणि जाहीरपणे सांगूनच टाकलेलं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे काय आणि अजित पवार काय, यांनी आपलं दुकान आता आटपायचं म्हणजे आटपावं आता, असं हे पूर्ण आता कृतीतून दाखवून दिलं जात आहे. आज ते एकनाथ शिंदे यांचे सगळे पंख छाटलेले आहेत, नगर विकास मंत्री म्हणून पंख छाटलेले आहेत, सगळ्या पद्धतीच्या चौकशा लावलेल्या आहेत, सगळे कागदपत्र व्यवस्थित बाहेर येतात आहे. त्याला एकनाथ शिंदे यांचं कर्तृत्व त्या अर्थानेच ते देखील त्याला जबाबदार आहेच आहे. लोकांना पाहिजे ते कुणी का होईना शुद्धीकरण केलं पाहिजे. आणि मग हे नुसते जे पोपट बोलायला लागलेत ना, जरांगे पाटील असं बोलले तसं बोलले, सहन केलं जाणार नाही, फलानं करणार नाही. अरे आधी तुम्ही काय केलेलं आहे, तुमच्या नेत्यांनी काय केलेलं आहे, कशा प्रकारचं राजकारण केलेलं आहे, एक सरकार म्हणून कसं बेजबाबदारपणे एवढी मोठी ही जी सामूहिक शक्ती आहे त्याच्याबद्दल काय केलेलं आहे, हे भोगावं लागतंय. आणि हे जे संकट आलेलं आहे ना, ते संकट आता तो विघ्नहर्ता तुमच्यावरचं कसं दूर करतोय हे तुम्ही बघत बसा. परंतु या विघ्नहर्त्याने संधी दिलेली आहे जरांगे पाटलाला. काय दिलेली संधी? की आता हा विघ्नहर्ता घेऊनच आम्ही आमच्यावरचं संकट, आम्हाला न्याय द्यावा म्हणून आम्ही मुंबईकडे येत आहोत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.